थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याच्या सविस्तर सूचना यापूर्वीच देण्यात आल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आजचं हे पत्र राज्यातल्या शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचं ठरतं. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण थकीत वेतन देयकाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत सन 2025-2026 मुदतवाढ आणि त्यानंतर महत्त्वाचे आहेत 7 संदर्भ. सन 2024-2025 पासून शासन निर्णय दिनांक 15/7/2017 मधील आदेशानुसार थकीत देयके ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. या संदर्भात विस्तृत सूचना संदर्भ क्रमांक 5 व 6 अन्वये देण्यात आलेल्या आहेत. तसेच संदर्भ क्रमांक 7 अन्वये सन 2025-2026 मध्ये थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 7 अन्वये सन 2025-26 मध्ये थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासाठी DDO 1 अर्थात मुख्याध्यापक शाळा स्तर यांना दिनांक 31/12/2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. परंतु अद्यापही बहुतांश शिक्षक कर्मचाऱ्यांचे थकीत देयके शाळा स्तरावरून शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर होऊ शकलेली नाही. यासाठी वेतन पथक कार्यालय व विविध संघटनांकडून सन 2025-26 मध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. सबब DDO 1 मुख्याध्यापक शाळा स्तरावरून थकीत देयके नियमित व न्यायालयीन प्रकरणे केवळ 1 ते 6 वर्ष व 6 वर्षापेक्षा जास्त कालावधीचे ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 10/1/2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर सन 2025-2026 या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. तसेच शासनास सादर करण्यात येणारी 6 वर्षावरील कालावधीचे थकीत देयकाचा प्रस्ताव विवरणपत्र 3 मध्ये ऑनलाईन सादर करावे. प्रस्तावासोबत तपासणी सूचीनुसार सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करून ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने प्रस्ताव 2 प्रतीमध्ये संचालनालयास सादर करावा. वर नमूद कालमर्यादा तंतोतंत पाळली जाईल याची दक्षता घ्यावी. सन 2025-26 मधील शालार्थ प्रणालीमधील थकीत देयकांसंदर्भात केलेल्या सुधारित सुविधांच्या सविस्तर माहितीसाठी शालार्थमध्ये युजर मॅन्युअल पाहावे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माननीय शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. थकीत वेतन देयकाच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. 2 जानेवारी 2026 हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.